किंवा यांच्या मार्गाने पुढे जायचं असेल तर त्यांनी अक्षय म्हात्रेंना नक्कीच संपर्क करावा आणि त्याच्या या भावी वाटचालीला सर्वांतर्फे हार्दिक शुभेच्छा.
जय आगरी, जय कोळी.
जय आगरी, जय कोळी.
जय एकवीरा.
एकदा माझं तरी नाव घ्या.
मस्त.
याची bites, याची बाईट्स, याची बाईट
Rocky band, Rocky band.
रॉकी भाई.
आमच्या घर.
थांबा.
Okay, silent. त्याचप्रमाणे आमचे निर्देशक बंधू, DOP, cameraman, director आमचे रॉकी खंडागले, म्हणजे रॉकी the rock star.
एक मिनिट मामा.
असं नको.
ठीक आहे, मामाने हसवलं, माझा दोष नव्हता.
अरे बरोबर झालं.
Silent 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 silent
2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं.
चल चल मामा.
silent.
Roll camera,
Repeat आल्या बाबा असला.
हा.
नाही रे, लपडा काय?
हे तू का पाहिजे लिंबूत काहीतरी बोलली ना, अजून सांगतो, अजून रसिकात बोलते. अरे काय शुद्ध मध्ये बोलते, अजून
चला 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 चला, पोटात कावळे ओरडायला लागले.
ready, roll camera,
बोलते.
okay.
action.
त्याचप्रमाणे
मामा मनापासून हसला.
नाही, ती दिली ना, ती चांगली आहे.
नाही नाही, मामा मध्ये असले नको मामा.
घे घे मामा, घबरा.
अरे बाबा
मामा, घे घे घे.
मामा आता नाही घबराणार.
मामा कोण?
चला चला.
चला चला, हे सायलेंट झाले मामा, गप्प बस.
Please please silence.
1 2 3.
आता ना
आता नाही,
नाही.
मामा
रॉंग.
Please please silence.
कशाला इज्जतीचा कचरा करता मला?
ए नको, ए रॉकी दाचा वाव दे बाबा, वाव दे.
नाही नाही, नको.
घे घे घे.
तू गप्प बस, गप गप गप.
एक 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 एक.
हा.
तो आता मामा
मामा मामा.
हसू हसल्यावर
काय
तू हुशार पोरा ना, पहिले बेंचवर बसून अशीच मस्ती करता.
नाही पाहिजे.
ती पाठची बरा.
मग आम्ही बेंचवर वाजवतो.
घ्या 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 रे, घ्या.
रेडी, सायलेन्स,
नाही नाही, ठीक आहे,
चालेल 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 चालेल.
चला घ्या.
ठीक आहे, जेवायचं आहे ना.
चला चला, सिरियस सिरियस.
कंटिन्यू.
कैलास मामा हसायला लागला.
नाही नाही, मी नाही हसला.
मामा,
मामा एक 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 मिनिट, एक मामा फक्त तिकडे.
मी नाही हसलो.
मामा एक काम कर,
मामा
नाही नाही, काय नाही.
मामा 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 मामा.
लाईफ वाढेल, लाईफ वाढेल.
अरे मामा या
अजून हसल अरे.
अहो, अजून थांबत नाही.
काय नाही, रोकी तर रोक बँड आता काय नाही व्हायचं.
अरे काय रा मोठं घ्या
हं?
चला.
घ्या घ्या रे, घ्या घ्या घ्या.
हे एक एक दोन दोन एक
नाही, मामांचं 9 वर्ष वाढलं,
हा हो,
एक 2 सेकंड.
लाईफ वाढली मामा.
घ्या घ्या, चल चल चल, एक घ्या घ्या.
चला तर मामांची लाईफ वारलेली आहे.
ए बाबा, ए
Relax relax.
दोन बालद्या, दोन बकरी उरती जाईल.
चला घ्या घ्या घ्या.
चला चला, घ्या घ्या घ्या.
जोर द्या, जोर द्या, जोर द्या.
चला चला, हसू नका, हसू नका, चला गप्प सगळी.
चला चला चला.
ए, कोणी असं नाही आता.
हा मॅडम बोली आता.
हा चला.
ए, अजून रेकॉर्डिंग बाकी आहे अजून.
मामा.
हो ना बापरे, नाईट करायला लागेल उद्या.
ए, घ्या ना, घ्या ना.
ए मजाक वाटते का तुम्हाला? मजाक वाटते का?
मामा.
5:30 झाले
आपलं किती एक दोन तास गेली इथं आपलं.
मी ना आलोय, ये
मी कॉमेडी सिरियस आहे.
ओके.
ए मी पण सिरियस.
एक मिनिट.
अरे ये पोराला
आता
ऐका ऐका ऐका, एक मिनिट, एक मिनिट.
नाही चला.
मास्क आहे कोणाकडे?
मामा.
मामा लावा.
मामाला मार त्याच्याजवळ आहे, आहे त्याच्याजवळ.
मामा मामा मामा, मास्क लावा तुम्ही.
हा.
माझ्या डोक्यात
हसलं तरी समजणार नाही.
मला चांगलं दिसतं.
चला चला मामा ना, चला द्या चला.
अशा प्रकारे
अशा प्रकारे मामाने मास्क
घबरा मामा.
बघू नका, बघू नका कुठे.
काढलेला आहे.
शंभर पुसलं.
त्याचप्रमाणे आमचे डायरेक्टर, DOP व आमचे निर्देशक रॉकी खंडागले.
एक मिनिट.
ए मिनिट नाही, आता काय
थांबा ना. थांबा ना.
अरे तो हसू द्या ना, तुम्ही कशाला हात दाखवता?
तोंडाला नाही मामाला तुम्हाला लागा तोंडाचं फिरतं.
हा. घे घे, रेडी रेडी.
हे बघ.
ए थांबा रे.
ए चला सायलेंट चला.
नाही, असं करायला लागेल ते.
हा.
तिथे जाऊन बोलायला लागेल. ओके.
Roll camera.
Okay.
या परम्या.
अशा ओके ओके ओके.
मामा मामा मामा, नका ना इज्जतीचा कचरा करू.
अरे मामा काय करता?
अरे टाइमच आपल्या गाणी किती करायचे?
हे अजून गाणी करायचंच आपल्याला.
नाही नाही, ते
तुमचा डीपी मारू.
ओके.
ते नाही, ते नाही, म्हणजे पटकन करा.
नको नको, चला जा चला.
हा. त्याचप्रमाणे
मामा, एक मिनिट.
त्याचप्रमाणे आता शूट
ए ऐका ना प्लीज, मी तुमचा केला नाही इमानदारीमध्ये.
मी काय बोलतो, मी काय बोलतो, ऐक ना, ऐक ना, मी काय बोलतो, डबिंग करून देतो तू.
अरे मामा आली चौथीला त्याला.
नाही नाही, डबिंग नाही, थांब ना.
असं
मामा मामा.
एक आयडिया करा, असताना ती बाहेर जा.
नाही आला ना व्हिडिओ.
हा.
हा बरोबर आहे.
मामा मामा,
तसा करा ना नाही का मामा?
ओके ओके ओके
ते कुठे बस
घे घे घ्या घ्या.
ओके ओके, बरोबर आहे.
हे घ्या ना, घ्या घ्या.
नाही हसू नको.
दोघांना मसाला घालायचे.
चला ए गप ना, गप ना भाई.
ओके मामा.
बघा,
सिरियस.
दोन मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं.
आपला भरपूर आपल्याला काम करायचं.
चला घ्या चला.
ओके.
कोणी ते मनात काय आणू नका, पहिले आपले व्हिडिओ होत्या.
तसेच आमचे मित्र रॉकी खंडागले, म्हणजे रॉकी the Rockstar, जे चांगले.
रॉकी तर रॉकस्टार बोलला तुम्हाला हसतो लगेच.
मामा, कशाला माझ्या इज्जतीचा कचरा करता?
रॉकी तर रॉकस्टार बोलला मला हसतो.
जरा शांत बसा ना. नाही, आता बघा अगोदरची नाही नाही नाही, थांब ना एक मिनिट.
मी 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 सेपरेट देतो तुला.
आता अगोदरची फ्रेम कशी एवढी मस्त लागली ना.
मस्त लागली.
हा.
एक मिनिट हा, पहिले माझं एक एक एक
एकटी दोघं घे ना.
जाऊन दे, रॉकी तर रॉकस्टार बोलून मला.
एक एक.
तू काय मा साईड.
हा, एक मिनिट, एक मिनिट.
रॉकस्टार बोलला ना तुला हसायला येतो.
मामा, तुम्ही असे हल्ले ना तरी असतील ते.
नाही.
नाही ना,
डोळ्याला मी लाव.
हे तुम्ही नको असो, कोणी असो.
चष्मा बी दे.
इकडून ये बरोबर मी आता.
दोरे
मी आता मला हसूच नाही भाई. I am serious.
नाही नाही, आता कोणी नाही मामा.
Immediately proceed this quality. चुप.
चल चल.
चला.
अरे परफेक्ट डोका पाणी बोल.
Ready, roll camera,
action.
action.
तसेच
काही मला नाही आलं बाहेर.
ए शी, परमेश
पण गपना.
ए मी बाहेर जातो.
नाही नाही.
ओके ओके, चला चला, ठीक
का असं एवढं काय असं ते?
ए
आहे.
चल चल चल, ये चल चल.
चला चला, एक कंटिन्यू कंटिन्यू.
तो त्याच्यातून फुफू करतो.
मामा तू बघूया, बघूच नको तुझ्या तिकडे बघू नको. हे बघूच नका.
मामा
हे चल चल चल
हा, बघूच नका ना तिकडे.
कॅमेरा.
सगळं कॅमेरा
प्रेमला प्रेमला बघ, प्रेमला बघ.
जाऊ दे ना.
तिथं बघ ना तू.
हा, करत्या.
चला घ्या चला.
ठीक आहे.
2 मिनिटाचा काम चल.
तसेच आमचे मित्र रॉकी खंडागले, जे चांगले निर्देशक.
अरे काय येडं?
एक एक
मामा.
त्यांना हसायला
एक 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 मामा इकडे.
मग आता ब्रेकच घ्यावा लागेल. कर कर ब्रेक. नाही होणार, नाही होणार, नाही होणार, नाही होणार,
नाही नाही, ब्रेक नंतर व्यवस्थित होईल.
हे इकडे इकडे सुरुवात केली.
नाही होणार. करू नंतर, करू परत.
हा, घे आता एक
हा चल
नाही चला मामा निघला चला.
मिनिट मामा, आता बाहेर.
मामा.
इकडे भीतीकडे तोंड कर, भीतीकडे तोंड कर.
मामा, खुर्ची बाहेरच कर खुर्ची.
एक मिनिट. आता मी नाही फ्रेम मध्ये.
नाही नाही, ते भीतीकडे तोंड कर,
याने यांना हसलं तिकडं.
रॉकी भाई ऐका,
नको जा ना.
नाही, तुम्ही वाटलं मला माहिती आहे.
ते भिंतीला तोंड कर तिकडं.
एक मिनिट दादा, एक एक एक
उलट भिंतीला तोंड करून टाकायला जास्त
या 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 या.
एक मिनिट.
ए यो यो जास्त असत सूरज.
ए, असा जरा व्यवस्थित.
यो यो यांनी दाखवला.
नको रे, तो हसू नको जरा कमी कमी.
आकाश.
ठीक आहे.
मग मी ना भाई
आता जो हसेल ना, एक थम्सअपची बाटली मोठी तो आणला का मग?
नाही तर म्हणत अरे मामा सारखा सारखा हसत.
Okay okay.
Ready, roll
चला रेडी.
चला.
camera,
action.
continue.
त्याचप्रमाणे माझे मित्र Rocky Khandagale, Rocky the rockstar, जे चांगले कॅमेरामॅन आहेत, एडिटर आहेत, निर्देशक आहेत, ते इथे आज आपल्याला शुभेच्छा द्यायला आलेले आहेत. सो होप सो तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल. नक्कीच आमच्या कंपनीला व्हिजिट द्या. ज्यांच्यामध्ये कला आहे त्या लोकांनीच इथे व्हिजिट द्या. धन्यवाद.
Thank you.
Thank you.
Maharashtra.
शेवटी पाचा पार्टी केला बघा आम्ही.
बाबा धन्यवाद.
ए माझा झाला का सगळा आता?
एक मिनिट. ए परमा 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 परमा
हसण्याची व्हिडिओ घ्यायला.
माझा झाले सगळा.
परमा परमा
नाही नाही, बाकी आहे अजून, बाकी आहे.
हसण्याचे व्हिडिओ पाहिजे ती.
परमा, थांब ना, सेल्फी घ्या.
हो घे घे.
हसण्या डिलीट नको मारू हा.
नाही.
हसणे ते पाहिजे आपल्याला, नाही का?
हसण्याची व्हिडिओ पाहिजे हो.
हा.